यूट्यूब मॉनिटायझेशनला घेऊन जे डाऊट्स आहेत ते आत्तापर्यंत कधी क्लिअर झाले नाहीत आणि इथून पुढेसुद्धा ते कधीच क्लिअर होणार नाही आहेत, कारण की यूट्यूबने याची जी प्रोसेस आहे ती इतकी लेंथी करून ठेवली आहे, इतकी लांबलचक करून ठेवलेली आहे की आपल्याला समजायला खूप वेळ निघून जातो, आपल्या पटकन लक्षात येत नाही. आपल्याला जेवढे पण वरवर माहिती आहे की मॉनिटायझेशनचा क्रायटेरिया काय आहे, एलिजिबिलिटी काय आहे, तर त्याच्यामध्ये काय आहे की आपले 1K subscriber पूर्ण होणं गरजेचं असतं, 4000 हवर वॉच टाईम जे आहे ते आपलं पूर्ण होणं गरजेचं असतं, किंवा मग आपल्याला आपल्या shorts आपण जर अपलोड करत असेल तर त्याच्यावर आपल्याला 10 मिलियन व्ह्यूज जे आहे ते 90 दिवसाच्या आतमध्ये आपल्याला पूर्ण करणं गरजेचं असतं. इतकंच आपल्याला वरवर आहे, तर ह्याच्यापेक्षाही अजून बरेच डाऊट्स आहेत आणि तेच डाऊट्स आपण आजच्या या व्हिडिओमध्ये क्लिअर करणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईबसुद्धा करा. चला तर व्हिडिओला आपण सुरुवात करूयात. तर बघा, मी यूट्यूब अपडेटवर सध्या बरेच व्हिडिओ अपलोड करत असते आणि त्याच्यामध्ये सांगत असते तुम्हाला की लाँग व्हिडिओसोबत आपण शॉर्ट व्हिडिओसुद्धा तुम्ही इथे अपलोड करत जा. तर असं का? तर तुमच्या मनामध्ये येईल की असं का, म्हणजे shorts आपण का अपलोड करायचे? कारण की shorts अपलोड केल्यामुळे आपले व्ह्यूज वाढण्यास मदत होईल. जेवढे जास्त व्ह्यूज येतील तेवढ्या लवकर आपलं चॅनेल मॉनिटाईज होण्यास मदत होईल. पण बरेच लोकांचे कमेंट्स पाहायला मिळतात की शॉर्ट अपलोड केल्यानंतरला व्ह्यूज वाढतात, पण त्याचा जो वॉच टाईम आहे तो मॉनिटायझेशनमध्ये काउंट केला जात नाही. मग आपण shorts व्हिडिओ अपलोड करून काय फायदा आहे, त्याने काय होणार आहे? तर हेच डाऊट, तुमचा हाच डाऊट जो आहे तो या व्हिडिओमध्ये क्लिअर होणार आहे. आपले जेवढे जास्त, मग तुम्ही म्हणणार की अशाने मग जर तिथं वॉच टाईमच जर काउंट होत नसेल तर मग आपलं 4000 हवर वॉच टाईम आहे तो कसा पूर्ण होणार आहे आणि चॅनेल आपलं कसं मॉनिटाईज होणार आहे, असा डाऊट येणं साहजिकच आहे आणि ही रियालिटीसुद्धा आहे. तर तोच डाऊट तुमचा आहे तो या व्हिडिओमध्ये क्लिअर होणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. म्हणजेच तुम्ही जे कमेंटमध्ये कमेंट्स टाकलेले आहेत की वॉच टाईम जर काउंटच होणार नसेल तर उपयोग काय, तर अगदी बरोबर आहे. मी तुम्हाला हेच सांगणार आहे की तुमच्या शॉर्टवर जो काही वॉच टाईम आलेला आहे, म्हणजेच लोक जेवढे तुमचे व्हिडिओज जास्त पाहणार आहेत आणि त्याच्यावर येणारा जो वॉच टाईम आहे तो इथे कुठेही काउंट केला जात नाही, त्यामुळे आपलं चॅनेल मॉनिटाईज होणार नाहीच आहे. पण मग कशा तऱ्हेने आपल्याला आपला वॉच टाईम जो आहे तो पूर्ण करायचा आहे ते सर्व आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तुमचा तोच डाऊट जो आहे तो आज इथे पूर्णपणे क्लिअर होणार आहे. तर पाहू शकता, हे एक नवीन यूट्यूब चॅनेल आहे आणि यूट्यूब या चॅनेलवर गेल्यानंतर आपण YT स्टुडिओमध्ये अर्नवाला जो टॅब आहे तर त्या टॅबवर आपल्याला जायचं आहे. बघू शकताय तुम्ही, तिथे गेल्यानंतर आपल्याला खाली गेल्यानंतर त्याचा जो क्रायटेरिया आहे, एलिजिबिलिटी आहे, तर तिथे आपल्याला जायचं आहे. तर इथेच तुमचे जे सर्व डाऊट्स आहेत ते क्लिअर होणार आहेत. तुमच्या सर्व प्रश्नांची उत्तरं जी आहेत ती इथे तुम्हाला भेटणार आहेत. पाहू शकताय, व्हिडिओ यूट्यूबने आता जो क्रायटेरिया आहे तो बदलला आहे, कमी केलेला आहे. आणि तो काय आहे तर आपण 500 सबस्क्रायबर केल्यानंतर आपला हाफ मॉनिटायझेशन इथं होतं. त्याच्यानंतर त्याच्यासोबतच आपले 3 व्हिडिओ जे आहेत ते 90 दिवसाच्या आतमध्ये आपलं व्हिडिओ कंप्लीट होणं गरजेचं असतं. त्याच्यानंतर आपलं जे वॉच टाईम आहे ते इथं 3000 हावर वॉच टाईम जे आहे ते आपलं इथं कंप्लीट होणं गरजेचं असतं. म्हणजेच काय आहे तर तुमचं इथं वॉच पेज जे ॲड आहेत त्या इथं ऑन होणार नाही आहेत, पण तुमचे अदर जे फीचर्स आहेत, मग सुपर thanks असू द्यात, मेंबरशिप असू द्यात, हे जे फीचर्स आहेत ते तुम्हाला सर्व भेटणार आहे. पण इथं जे स्किपेबल जे ॲड आहेत, म्हणजेच ज्यावेळेला व्हिडिओ सुरू होतो त्यावेळेला मध्ये मध्ये ज्यावेळेला ते जे ॲडव्हर्टाईज येत असतात त्या इथे तुमच्या ऑन नसणार आहेत. पण अदर जे फीचर आहे ते सर्व तुम्हाला इथं त्याचं जे बेनिफिट आहे ते इथं भेटणार आहे. अदर जी अर्न मिळवण्याचे, पैसे मिळवण्याचे जे फीचर्स आहेत ते सर्व इथं तुम्हाला अनेबल होणार आहेत. म्हणजेच इथे तुमचा हाफ मॉनिटायझेशन जो क्रायटेरिया आहे तो तुम्ही इथं पूर्ण करू शकताय. हाफ मॉनिटायझेशन तुमचं चॅनल जे आहे इथं होऊ शकतं. म्हणजेच तुमचे जर 500 म्हणजेच 500 सबस्क्रायबर इथं पूर्ण असतील, त्याच्यानंतर तुमचं जर 3000 हावर वॉच टाईम इथं पूर्णच कंप्लीटच होणार नसेल तर मग काय आहे तर इथे तुम्ही पाहू शकताय, आपण तेही पाहू शकतो इथं या स्क्रीनशॉटमध्ये की आपण जर आपल्या व्हिडिओज जर शॉर्ट व्हिडिओज आपण अपलोड करत असेल तर तो वॉच टाईम जरी काउंट होत नसेल तरी आपण खाली ऑप्शन तुम्ही खाली पाहू शकताय की आपल्याला आपण जर आपल्या शॉर्ट व्हिडिओजवर 390 डेजमध्ये 90 दिवसामध्ये आपण जर 3 मिलियन जे व्ह्यूज आहेत ते जर आपण इथं आणू शकलो तरीसुद्धा आपलं चॅनल इथं मॉनिटाईज होणार आहे. म्हणजेच आपल्याला यूट्यूबने इथं काय सांगितलेलं आहे की तुम्ही 500 सबस्क्रायबर तुमचे पूर्ण करा, त्याच्यानंतर आपण 90 दिवसामध्ये आपले 3 व्हिडिओ अपलोड होणं गरजेचं आहे. त्याच्यासोबतच आपलं 3000 हावर वॉच टाईम जे आहे ते इथं पूर्ण करा, किंवा मग आपण आपले जे शॉर्ट व्हिडिओ आपण जर अपलोड करत असेल तर त्याच्यावर आपल्या व्ह्यूजना 3 मिलियन जे व्ह्यूज आहेत ते आपले 90 दिवसामध्ये येणं गरजेचं असतं.
मग तुम्ही एकतर वॉच टाईम कंप्लीट करा किंवा एकतर तुमच्या जे शॉर्ट आहे त्याच्यावर तुम्ही व्ह्यूज आणा. ह्याच्यामधलं दोन्हीमधलं एक तुम्ही कोणतेही करून तुमचं चॅनेल जे आहे ते मॉनिटाईज नक्कीच करू शकता. एकतर तुम्ही वॉच टाईम कंप्लीट करा किंवा नाहीतर मग तुम्ही व्ह्यूज तुमच्या शॉर्टवर चांगल्या प्रकारे आणा. ह्याच्यामधलं तुम्ही दोन्हीमधलं कोणतंही एक इथे पूर्ण, म्हणजे तुम्हाला वॉच टाईम जर पूर्ण करायचा नसेल तर तुम्ही व्ह्यूज आणूनसुद्धा तुमचं चॅनेल जे आहे ते मॉनिटाईज नक्कीच करू शकता. म्हणजेच काय, तर तुम्ही जर शॉर्ट व्हिडिओज अपलोड करत असाल तर त्याच्यावर वॉच टाईमला इथे कुठेही महत्त्व नाही आहे. वॉच टाईम तुमचा इथं कुठेही नाही आणला तरी काही प्रॉब्लेम नाही आहे. इथं शॉर्टवर तुमच्या व्ह्यूज येणं खूप गरजेचं असतं. जितके जास्त व्ह्यूज, मग तुम्ही आत्तापर्यंत जेवढे जे shorts आहेत तुम्ही अपलोड करत असाल तर अशा सर्व शॉर्ट्सचे मिळून तुमचे 3 मिलियन व्ह्यूज ज्यावेळेला होतील त्यावेळेला तुमचं जे चॅनल आहे ते मॉनिटाईज इथं होणार. त्याच्यासाठी तुम्ही काय करा, तर रेग्युलर तुमचे जे shorts आहेत ते तुम्ही डेली रेग्युलर अपलोड करत जा, त्यामुळे तुमचे व्ह्यूज वाढण्यास खूप छान मदत होईल. म्हणजेच तुमच्या एखाद्या शॉर्टला 1000 व्ह्यूज असतील किंवा 2000 असतील, 10,000 व्ह्यूज असतील, असे सर्व शॉर्ट्सचे मिळून तुमचे जे व्ह्यूज आहेत ते काउंट होऊन 3 मिलियन व्ह्यूज ज्यावेळेला कंप्लीट होतील त्यावेळेला तुमचं चॅनेल जे आहे ते मॉनिटायझेशनसाठी पात्र होणार आहे. आणि जर तुम्हाला फुल मॉनिटायझेशन करायचं असेल, म्हणजेच तुमच्या ज्या व्हिडिओज आहेत तुमचे व्हिडिओजवर तुम्हाला जे ॲड आहेत ते सुरू करायचे असतील मग तर त्याच्यासाठी मग आपला क्रायटेरिया, आपली पात्रता काय आहे, तर 1K subscriber complete होणं गरजेचं असतं. 90 डेजमध्ये 3 व्हिडिओ तुम्ही टाकणं गरजेचं असतं किंवा मग 4000 Hr watch time complete होणं गरजेचं असतं. आणि जर आपल्याला वॉच टाईम कंप्लीट करायचे नसतील, आपण ते करणार नसेल, तर मग आपल्या जे shorts व्हिडिओ आपण अपलोड करतोय, आपण शॉर्ट फीड अपलोड करत असेल तर त्याच्यावर आपलं 10 मिलियन व्ह्यूज जे आहे ते येणं खूप गरजेचं असतं. त्यावेळेला तुमचं फुल मॉनिटायझेशन म्हणजेच तुमच्या व्हिडिओजवर ॲडसुद्धा सुरू होणार आहे. आणि त्याच्यासोबतच मग ॲडिशनल जी फीचर्स आहेत, मग मेंबरशिप असू द्या, सुपर चॅट असू द्या, शॉपिंग असू द्या, तर ही सर्व फीचर्ससुद्धा तुम्हाला इथं अर्निंग करण्यासाठी एनेबल होणार आहेत. तर तुमचा सर्व डाऊट जो आहे तो इथे क्लिअर झालाच असेल I hope. मी आशा करते की तुमचा सर्व डाऊट जे आहे ते क्लिअर झाले असतील. त्याच्यासोबतच अजून एक आपल्या मनामध्ये डाऊट येतो की आपण आपलं 1K subscriber पूर्ण केलेले आहेत आणि आपण वॉच टाईम कंप्लीट न करता आपण 10 मिलियन व्ह्यूज जे आहेत ते पूर्ण केलेले आहेत. मग तर असं जर केलं तर आपले लाँग व्हिडिओजना म्हणजे आपण अशा पद्धतीनं चॅनल आपलं मॉनिटाईज केलं 1K subscriber आणि 10 मिलियन जे व्ह्यूज आहेत तर त्या माध्यमातून, तर त्याच्यानंतर मग आपल्या लाँग व्हिडिओजमधून सुद्धा आपलं चॅनेल मॉनिटाईज होणार आहे का? तर हो. तर अशा पद्धतीनं सुद्धा तुम्ही तुमचं चॅनेल जे आहे ते मॉनिटाईज नक्कीच करू शकता. म्हणजेच shorts थ्रूसुद्धा आपण ज्यावेळेला चॅनेल मॉनिटाईज करू शकतो तर तशाच पद्धतीने आपण लाँग व्हिडिओज अपलोड करूनसुद्धा त्या पद्धतीनं सुद्धा आपण आपलं चॅनेल जे आहे ते मॉनिटाईज करू शकतो. मग तो तुमचा डिसिजन असेल की मला कोणत्या मार्गाने माझं चॅनेल जे आहे ते मॉनिटाईज करायचं आहे. तर I hope video तुमच्या लक्षात आलंच असेल, पण अजूनही काही डाऊट्स असतील तर नक्की कमेंट करा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. तर आज थांबूयात आपण या व्हिडिओमध्ये इथेच, पुन्हा भेटूयात नवीन व्हिडिओसहित, नवीन माहितीसहित नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.